तर मित्रांनो, फायनली आपलं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. आपलं तुळशी वृंदावन आहे, हे बघा. आणि मंदिराचा पूर्ण व्ह्यू तुम्हाला दिसत असेल, खूप सुंदर असं आहे. आणि पावसातून मला वाटतं ना मित्रांनो, पावसातून खूप मजा आहे इकडे, कारण की खूप सगळं आजूबाजूला ना हिरवंगारच आहे.
M R S.
ही सगळी पार्किंग एरिया आहे आणि हे आपलं मंदिर आहे. हे बघा काय दिसतंय यार, वा. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण निघालेलो आहोत आज वाशीला महादेव मंदिरामध्ये, श्री म्हणजे शिव मंदिर आहे तिकडे मित्रांनो, जागृतेश्वर. सो आम्ही तिकडे निघालेलो आहे. सकाळचे वाजलेले आहेत नऊ मित्रांनो. असं म्हणजे वातावरण बघून मला तर नाही वाटत नऊ वाजलेले आहेत, कारण की असं वाटतं संध्याकाळ झाली आहे. सो आता निघालेलो आहोत आपण. आता सध्या आपण आहोत एअरपोर्ट रोडला, दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट रोड हे आपल्या साईडला हे एअरपोर्ट आहे आणि या साईडला पूर्ण तो एरिया दिसतो, तो बेलापूर कामोठे वगैरे दिसतोय आपल्याला. सो आपण निघालेलो आहोत. शुभमय असं सकाळचं वातावरण आहे मित्रांनो, खूप बरं वाटतंय की म्हणजे सांगायचं झालं तर एकंदरीत मजा येते सकाळी सकाळी, आणि वातावरण असं बघून ना खूप मजा येते व्हिडिओ बनवायला. सो मित्रांनो निघालेलो आहोत आपण. आपल्याला हे बघा, तुम्ही इथे बघू शकता एकोणतीस मिनटं दाखवतंय. आपल्या घरापासून कमीत कमी म्हणजे एकोणीस किलोमीटर अंतरावर हे शिवमंदिर आहे. मी तुम्हाला ए टू झेड जर्नी दाखवणार आहे, तिथे कसं जायचं काय वगैरे आपण प्रॉपर डिटेलमध्ये मी तुम्हाला समजावणार आहे. सो चला तर आता जाऊया रायडिंगमध्ये, कारण की खूप सारी धमाल वगैरे आपण, तुम्ही माझे व्हिडिओ बघतच असाल की खूप सारे गाणी वगैरे मैफिल. आपण शांत नसतो भावांनो, राडा करत असतो राडा, कारण की शांत बसून काय मजा नाही ना, आणि पहिल्यापासून आपल्याला शांत बसायला देखील आवडत नाही ना. सो चाड राडा करूया, कल्ला करूया, धिंगाणा करून टाकूया. तर मित्रांनो आज आहे श्रावणी सोमवाराचा तिसरा दिवस. सो सगळ्यांना श्रावणी सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जाणार आहोत आज, तुम्हाला तर सांगितलं मी कुठे चाललोय. सो आता निघालेलो आहोतच. I hope पाऊस नाही आला पाहिजे, वातावरण असंच राहू द्या पण पाऊस नाही आला पाहिजे. मेरे जान चा लुक घ्या भावानो, सकाळ सकाळ कसला दिसतोय यार रोड. या रोडला गाडी चालवायला खूप मजा येते, पण स्पीड लिमिट ठेवा भावांनो, कारण की मला बाईकचा काय प्रॉब्लेम नाही, पण स्कूटीचं कसं स्लिप वगैरे होते ना रे, त्याच्यामुळे, बाकी काय नाही. वातावरण तर पावसाचं झालंय, पूर्ण रोड खाली आहे बघा ना. के आने से मुकम्मल हो गई थी बेखुदी, बाट खुशियाँ की नहीं ते हो गई थी जिंदगी. ओ बेवफा तूने किया कैसा है जादू है दर्द पा, ओ रात की मंजिले जाने कहाँ ये गया, ढूंढता था मैं हर जहाँ, ढूंढता था मैं हर जहाँ. ओ आए ना ओ जाए ना, बात है दिल की समझ आए ना, और हसन की मंजिले जाने कैसे हुआ, ढूंढता था मैं हर जहाँ. आईला मित्रांनो, पण एक गोष्ट आहे, आज आहे रक्षाबंधन आणि त्याच्या निमित्त सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा. पण एक गोष्ट सांगायचं आहे, रक्षाबंधन तर आहे पण आज खायचं काय, कारण की श्रावणी सोमवार आहे आणि सो सगळ्यांचे उपवास आहे. मला हेच समजत नाही, बहीण भावाला जरी पेढा भरवला तर खाऊ नाही शकत, साखर पण. सो थोडंसं बॅड लक म्हणता येईल, पण ठीक आहे, काय हरकत नाही. अरे एक दोन तीन चार, अमलपुरातली पोरं हुशार, गोविंदा आला रे आला, नवटक पावशेरवाला, गोविंदा आला रे आला, नवटक पावशेरवाला. जागृतेश्वर तलाव वाशीगाव, जागृतेश्वर शिव मंदिर वाशीगाव, हे सगळे तिकडचीच गर्दी आहे आज. पार्किंगला भेटेल, लाव पार्किंग आपण आतमध्येच घेऊन जाऊ. तिथून तलाव आहे, मंदिराचं कुठे आहे, पुढे आहे का? हां हां हां, गाडी लावायचं मला जागा बघायला लागेल. इकडे लावू का पुढे लावू? पुढेच लावतो. आतमध्ये पण आहे ना, आतमध्येच लावतो. तर मित्रांनो फायनली मी आपल्या शिवमंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. हे पाठीमागे तुम्ही बघू शकता, मंदिराच्या इथेच उभा आहे, कारण की ऊन खूप आहे असल्यामुळे आपल्याला <laughs> समोरचं काही दिसत नाही, म्हणून सावलीत उभं राहून व्हिडिओ करतोय. आणि या साईडला तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण मंदिराचा हा एरिया आहे, इथे पार्किंगचा आहे. मित्रांनो गाड्या लावायला बघा खूप जागा आहे इथे, अगदी भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. बघा किती जागा आहे बघा पार्किंगला. ही आपली इथे गाडी वगैरे आपण आपण इथे लावले, खूप मोठा असं हे पार्किंग स्पेस आहे. आता सो आपण आतमध्ये जाणार आहोत. पाठी पहिलं मी असं विचार करतो की पहिलं मंदिराचं सगळं आजूबाजूचा परिसर कव्हर करूया, नंतर मंदिरामध्ये जाऊया.
तर बघा इथून पण एक गेट आहे या साईडने. ह्या मंदिराचा आजूबाजूचा परिसर, साईडचा व्ह्यू आहे हा, खूप सुंदर असं आहे. समोर बघा तिथे शिवमंदिर विश्वस्त संस्थेचे भोजनालय आहे समोर, ते गाडी लावले त्या साईडला. आणि इकडे हा मंदिराचा पाठीमागचा भाग, खूप सुंदर असा मंदिराचा पाठीमागचा भाग आहे मित्रांनो. आजूबाजूला बघा ना तुम्ही, पूर्ण अशी झाडी बघायला भेटतात आहे आपल्याला, खूप सुंदर अशी आहे बघा, पूर्ण झाडी वगैरेच आहे, हिरवीगार अशी हे बघा. तर मित्रांनो आता आपण आतमध्ये जाऊया, बघूया आतमध्ये कशा पद्धतीने सगळं काही आहे. खूप मोठं मंदिर आहे, आतून पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सो आता आतमध्ये जाऊ, लाईनीत उभं राहायची गरज नाही कारण की लाईन नाही आहे, थोडीफार आहे लाईन. सो जाऊ आता आतमध्ये. पाय भाजले यार, एवढी पावसाचा महिना चालू आहे का उन्हाळा आहे काय समजतच नाही आहे. चला आतमध्ये जाऊ आता. तर मित्रांनो इथे बघू शकता, इथे चपला वगैरे काढायला आहे आपल्याला. हे बघा आपण पण आपल्या चपला इथे काढलेल्या आहेत. सो आता आतमध्ये जाऊया. हे मंदिराच्या इकडचं आहे. हे बघा इथून एंट्री गेट आहे आपला, आतमध्ये जायचा मार्ग. इथे समोरच लिहिलेलं आहे, कृपया चप्पल और जुते बाहेर कर निकालो. तर चला आतमध्ये जाऊ. हर हर महादेव, हर हर महादेव. आईला लय मोठं मंदिर आहे, खूप मोठं आहे, खूप मोठं मंदिर आहे भावांनो, खूप आहे, भरपूर मोठं आहे. मंदिराचं प्रवेशद्वारच बघ ना, हे बघा प्रवेशद्वार आहे. इकडे फुल सजवण्याचं वगैरे काम चालू आहे पंत्यांचं. हे बघा. सो आता आतमध्ये जाऊया. बापरे केवढा पट्टा आहे, खूप मोठं मंदिर आहे यार. हे इथे आतमध्ये ह्या साईडने पण आहे का इकडे? किंवा इकडे भाविक वगैरे मस्त आहे भेंडी. खूप मोठं मंदिर आहे यार. इथे श्रीकृष्ण राधाचं आहे, विठ्ठल रखुमाई आहे, रामाचं आहे. म्हणजे मित्रांनो आतमध्ये तुम्ही आला ना, इथे खूप सारे म्हणजे मंदिरं बघायला भेटतात आपल्याला. म्हणजे रामाचं आहे, श्रीराम आपले, परत विठ्ठल रुक्मिणीचं आहे, परत भरपूर सारे आतमध्ये देखील मंदिर बघायला भेटतात आहे आपल्याला. आणि या मंदिराचा बाहेरचा परिसर आहे साईडने, खूप मोठं असं हे मंदिर आहे. आणि बघा हे राधाकृष्णाचं मंदिर आहे इकडे. या साईडला इकडे आपलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. आणि इकडे श्रीराम.
साईडचा व्ह्यू यार, खूप मोठं मंदिर आहे, आतमध्ये परिसर. चला आपण आता आतमध्ये जाऊया, खाली त्या साईडने वाटतं जायला, पण रॉंग साईडने. तर मित्रांनो फायनली आपलं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. सो आता आपण थोडंसं फिरणार आहोत, आजूबाजूला सगळा परिसर मी तुम्हाला दाखवतो. खूप भारी वाटलं मित्रांनो. आपण मागच्या सोमवारी जिकडे गेलेलो खांदेश्वर महादेव मंदिर, ते देखील खूप सुंदर होतं. त्याच्या याला कामोठे, त्याच्या मागच्या सोमवारी आपण पहिल्या श्रावणी सोमवारी कामोठ्यात गेलेलो. पण हे मंदिर आहे ना मित्रांनो, मला हे खूप आवडलं आहे. खूप मोठं मंदिर आहे मित्रांनो. आणि इथे असं समजण्यात आलं की महाशिवरात्रीला वगैरे खूप मोठे इथे पालखी सोहळा असतो, पालखी निघते वगैरे. सो नक्की एकदा तुम्ही या, लिंक मी डिस्क्रिप् डिस्क्रिप्शनमध्ये देतो. खूप सुंदर असं हे मित्रांनो मंदिर आहे. सो आता आपण थोडंसं अजून फिरूया काय काय अजून आजूबाजूला देखील. आणि गर्दी तर खूपच आहे, हे बघा ना, खूप इथे आता तयारी वगैरे पण चालू आहे. इथे दिवे वगैरे लावायचं काम चालू आहे. समया बघा तुम्ही किती मोठमोठ्या प्रकारच्या आहेत. सो आणि माणसं तर माणसांचे कंटिन्यू येणं जाणं चालूच आहे. सो बघूया आता कसं काय होणार आहे ते आपलं. मस्त मजा आली, पण काय मन प्रसन्न होऊन गेलेलं आहे पूर्ण. आणि मला विश्वास होताच की एवढं लांब आलो आहे तर मी खूप म्हणजे मला खूप भारी वाटतंय, खूप काय मी सांगूच नाही शकत या मंदिरात येऊन कसं वाटतंय ते. सो बघू आता काय अजून बघायला भेटतंय. तर मित्रांनो फायनली आपलं सगळं झालेलं आहे दर्शन वगैरे. हे तुम्ही बघू शकता मंदिराचं, हे बघा नक्षी वगैरे कसं केलेलं आहे, कोरीव काम. हे बघा पूर्ण असंच आहे. साईडचा व्ह्यू आहे हा मंदिराचा. थोडंसं मी पाठी जातो, पाठी जाऊन तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो. बघा इथे आपले तुळशी वृंदावन आहे, हे बघा. आणि हा मंदिराचा पूर्ण व्ह्यू तुम्हाला दिसत असेल, खूप सुंदर असं आहे. आणि पावसातून मला वाटतं ना मित्रांनो, पावसातून खूप मजा आहे इकडे, कारण की खूप सगळं आजूबाजूला ना हिरवंगारच आहे, भारी वाटतंय खूप, काय सांगू नाही शकत. हे बघा इथे देखील छोटं मंदिर आहे आणि हे आपलं मो जागृतेश्वर शिव मंदिर आहे. हे बघा हा पूर्ण व्ह्यू आहे मंदिराचा. तर मित्रांनो, फायनली आपलं सगळं झालेलं आहे आणि आपण निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला. खूप भारी वाटलं इकडे येऊन. तुम्ही देखील या पुढच्या सोमवारी. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. मेन म्हणजे गर्दी वगैरे नाही, आपण लेट आलेलो म्हणून I think, आणि सुट्टीचा वार पण नसतो, सो गर्दी वगैरे कमीच आहे. तुम्ही या. हे इथे दहीहंडीचं वगैरे बॅनरचं तयारी चालू आहे, काय माहिती कसले आहेत. न या तुम्ही, खूप भारी वाटलं इकडे येऊन मला. आता तर सगळं झालं आहे आपलं. पाठीमागून तुम्हाला एक लांबून एक व्ह्यू दाखवतोय मंदिराचा. खूप सुंदर आहे मित्रांनो, मला खूप आवडलं आहे, तुम्हाला देखील आवडेल. आणि काम वगैरे प्रॉपर आहे आणि पार्किंग वगैरेची देखील सोय आहे. आतमध्ये पिण्याचे पाणी वगैरे काही, मतलब खूप भारी इथे मेंटेन ठेवलेलं आहे हे मंदिर. हे बघा, मी पाठून एकदा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बघा, वाव यार, ही सगळी पार्किंग एरिया आहे आणि हे आपलं मंदिर आहे. हे बघा काय दिसतंय यार, वा. हा गरमीमुळे ना खूप असं इरिटेट व्हायला होतंय. गरम ऊन आहे ना, पावसाचा महिना आहे का उन्हाळा महिना काय समजतच नाही भावांनो. पण एकंदरीत सगळं आपलं दर्शन वगैरे चांगलं झालं आहे. आणि तुम्ही बघितलं असेलच पनवेलवरून वाशी म्हणजे, अं, जवळजवळ आपण पाम बीचने जर तुम्ही आला तर वीस मिनिटात आपण इथे दर्शनाला येऊ शकतो. सो ठीकच आहे, आता जाऊ आपण. अजून तर काय एवढंच, असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार आहेत. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या आणि तुम्हाला परत एकदा शुभेच्छा. बघू आता आपण पण जाणार आहेत संध्याकाळी राखी बांधायला ताईकडे. सो आता जाऊया घरी. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. खूप सुंदर वाटलं मित्रांनो इकडे येऊन. तुम्ही नेक्स्ट टाईम नक्की या, व्हिजिट करा. आणि खूप म्हणजे सोय वगैरे सगळी इकडे. एवढं आपल्याला व्हिडिओ प्रॉपर नाही घेता आला, पण जेवढं मी कवर करू शकलो तुम्हाला माहिती देण्याचा तेवढं केलं. आणि तुम्हाला सांगितलंच मी पनवेलवरून आ, जर तुम्ही बाय रोड आला तर वीस मिनटात तुम्ही याल पाम बीचने. आणि जर मुंबईवरून येत असाल तर लिंक मी तशी ॲड्रेसची डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोच आहे. सो भेटू मित्रांनो, आणि खूप चांगलं वाटलं मला. आणि तुम्ही असं प्रेम देताय तर मला अजून खूप प्रो प्रोत्साहन मिळतं आहे की अजून खूप सारे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचू. सो मित्रांनो बस आता इथे थांबतो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय भोलेनाथ, जय बाय बाय, आणि भेटू परत.
M R S.
हा.